तब्बल तीस वर्षानंतर शाळेत मुलांचा गेट टुगेदर, लहानपणीच्या आठवणींनी दिला उजाळा. SANGLI च्या करगणीमध्ये तब्बल तीस वर्षांनी पुन्हा शाळा भरली. निमित्त होते गावातील श्रीराम हायस्कूल शाळेत तब्बल तीस वर्षानंतर मुलांचा गेट टुगेदर आणि यावेळी लहानपणीच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. अगदी लहानपणी खेळण्यापासून ते शाळेत जसा पोशाख होता, पांढरा शर्ट, खाकी चड्डी, डोक्यावर टोपी आणि सरांचा छडीने मार खाण्याचा जो अनुभव होता तो या ज्येष्ठ मुलांनी अनुभवला. SANGLI च्या आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील श्रीराम हायस्कूल करगणी या शाळेतील अनेक तरुण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. कोणी शेती, कोणी बिझनेस तर कोणी नोकरी यातून वेळ काढून शाळेतील आठवणी ताज्या करण्यासाठी शाळेत गेट टुगेदर ठेवण्याचा संकल्प केला. पुन्हा शाळा तीस वर्षानंतर भरली. शाळेत मुलांना वाजत गाजत आणण्यात आलं. पांढरा शर्ट, खाकी चड्डी, डोक्यावर टोपी आणि बेंचवर बसून पुन्हा तो शाळेतील अनुभव अनुभवता आला. तर ग्राउंडवर क्रिकेट, विटूदांडू असे खेळ खेळण्यात आले.
नमस्कार, मी दत्तात्रय लक्ष्मण कंधारे, राहणार करगणी. आम्ही इथं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचचे विद्यार्थी तब्बल आम्ही तीस वर्षानंतर इथं जमलेलो आहे. तर आम्ही इथं जमल्यानंतर सर्वप्रथम सकाळी आमचे पूर्वजक मतलब जे आमचे सर होते त्यांना आम्ही सकाळ सकाळी म्हणजे त्यांना सन्मानित करून नाश्ता वगैरे दिल्यानंतर परत ना आम्ही आमच्या एकोणीसशे पंच्याण्णव साली जे आम्ही गणवेश म्हणजे शाळेचा जो ड्रेस आम्ही घालत होतो तो आम्ही घालून हाफ चड्डी, पांढरा शर्ट, टोपी घालून आम्ही एन्जॉय असा पुराणी आम्ही त आठवणी आम्ही ताज्या केल्या. आणि त्याच्यानंतर जे आमच्या शाळेमध्ये काही खेळत जाणाऱ्या आबाधबी, इट्टी दांडू, फुटबॉल आणि क्रिकेट हे खेळ खेळून आम्ही खासपैकी आम्ही एन्जॉय केला. त्याबद्दल सर्व मित्र आम्ही तब्बल तीस वर्षानंतर इथं भेटलेलो होतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli, Kargani.